तर पूजा गेली होती बाहेर तर मी पण गेले होते आणि मी काय नाही आणलं पण तिनं काय काय आणलं बघा इकडे ये ना काय लाईट लाईट फॅन्स पण चालू कर छान त्यांना सगळ्यांना माझ्या आवडू लागलं पण त्यांचं ना एक डिम कलर मध्ये ग्रीन कलर एक होता आणि एक होता ते माझा जरा फ्रेश कलर आहे तर त्यांना सगळ्यांना हा पण एकच मी काल रात्री बघितले म्हणजे पण एवढे विशेष काय वाटत नाही गेले समोर बघितले अशी एकच म्हणून पकड मी घालून बघते

रोज काय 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 घर भरायचे पैसा खर्च करायचा आणि बर्स आणली आहे तिथे आणि हे गळ्यातलं आणले मी पण त्या दिवशी गेले होते तर मी ना बांगड्या आणलो Sarthik and Shravani, because they live in Tofi and they cannot. Chani, Pendol Chani will outlive. Hi, Tashik, don't I hear? And Dimkiller. Dimkiller, I'm not sure about the chat for two Sundays, <inaudible> Sunday, Sunday plan. So, yes, in the first Sunday, we will go to cafe launch or hangout. Mm -hmm. We will party then. Mm -hmm. We've done mm -hmm. a delicious mm -hmm. pizza. Saturday, soon, or this night. We will come home mm -hmm. we will chill. Then mm -hmm. we will go on the next mm -hmm. Sunday.

त्यांना जागाच आली नाही ना अर्जुनची स्कूल बुडली मग हिला दोन्ही पण गेट काढले नव्हते मग त्यांनी गेले लागले अर्जुन सकाळी बस जाईल ती पण वरच होती ना अर्जुन पण उठलेला नव्हता नाही तर ज्ञान रोज खाली जाऊन थांबतेस तुझा नाही ते छान वाटेल गप्प कलर छान आहे ह्याच्यामध्ये ब्लॅक होत ब्लॅक नव्हतं रेग्युलर वापरायला असं बाहेर कुठं बाजार असलंय मोबाईल आणि पैसे बस झाले रेड नाही घेतली मला रेड आवडत पण नाही एखादं गाय बैल मारायला रेड कलर डेंजर असते आहे रेड कलर ची कोणी दिलेली रेड कलरची मीच आणलेली वाटते मी वेगळाच कलर दिल तर रेड नव्हता नाही चुकीच केलं इंग्लिश बोलायचंय अगं ते हिंदी मध्येच केलेलं आहे व्हिडिओ पण कसं काय यायला काय माहिती इंग्लिश मध्ये टायटल टाकायचं ना इन इंग्लिश ते व्हिडिओ मला सात मिनिट हो सात मिनिट फिफ्टी टू मिनिटीच निघेल होत आम्ही आम्ही दोघींना असा कलर घेतला एकीने पिंक घेतला त्यांनी नाही घेतला त्यांनी आम्ही तर त्या दिवशी घेतले ना त्याच्यावर त्यांनी घेतलं तिकी नाही घेतला नाही तर राहू द्यायची कोणाचा बड्डे असा द्यायचा मग ते कशाला काढून ठेवले ते फोन होऊन जाई ना पेपर आहेत ना I could not get there were very my मी मागे आज केलं होतं मी ना एवढा मोठा पस्ता आणून ठेवले होते नाही सर्वच वापरलं खाली तुझं आम्ही दुकान आहे का मुला कुठेच मग

ज्ञानूला ट्युशनला सोडायला न्यानूचं ट्युशनचा टाईम झालेला आहे पूजा गेली होती याच्यासाठी म्हणजे इथे एक दुकान निघाले आमच्या इथं पाठीमागे सेल म्हणून आहे तर तिथं ना नव्याण्णव रुपयाला म्हणजे प्रत्येक गोष्ट नव्याण्णव रुपयालाच आहे म्हणे तर तिनं ना अगोदरच्या वेळेस गेली होती तर भरण्या वगैरे आणल्या होत्या आणि आत्ताच्या वेळेस पण आत्ता पण पर्स गळ्यातलं वगैरे आणलं होतं मी त्या दिवशी गेले होते कारण ना मला छोट्या मोठ्या घरगुती जे कामाला येणारे वस्तू ब्रश वगैरे अशा काही गोष्टी आणायच्या होत्या त्यावेळेस मी गेले होते पण मला काही एवढं विशेष नाही वाटलं मी नाही घेतलं फक्त बांगड्या घेतल्या तिथं रेग्युलर घालण्यासाठी आणि बाकी काही नाही घेतलं बघून आले फक्त तर दिदी बोलत होत्या मला पण आहे मला आहे तर मग मी म्हटलं एखाद्या वेळेस जाता तुम्ही कारण मला प्रांशूला आणले आता प्रांशूचे हातपाय वगैरे धुवायचे आहेत त्याला झोपी घालायचे आणि हिला न्याणूला अगोदर नेऊन सोडायचं आहे ट्युशनला तर प्रांशूचं जेवण पण राहिलेलं आहे सर्व गोष्टी करून प्रांशूला झोपी घालणार आहे तर पूजाने आणल्या होत्या छान गोष्ट म्हणजे पर्स आणि गळ्यातलं तर मी पण काल गेले होते रात्री पुनागाडगिळच्या इथे तर ना मी आ, हे आणले होते गजलक्ष्मीच्या हे म्हणजे हत्ती आणले होते तर uh, मला आणायचे होते पितळेमध्ये पण uh, पितळेमध्ये ना खूप असे म्हणजे uh, छोटे छोटे दिसत होते आणि एवढी काही डिझाईन कोरी वगैरे नव्हती तर uh, ते नाही आणले मी म्हटलं गजलक्ष्मीची ज्यावेळेस मंदिरा मंदिरामध्ये स्थापना करायची त्यावेळेस पितळेचे छोटे छोटे हत्ती आणणार आहे मी तर uh, तोपर्यंत तर ठीक आहे हेच कधी कार्यक्रम वगैरे काही असेल तर किंवा मग घरामध्ये शो पीस ठेवण्यासाठी पण छान आहे तर होता। आ... ते आणले पुन्हा गाडगिळवरून आणि अजून मला ना गंठण करायचं होतं मंड गंठण घ्यायचं होतं आहे माझ्याकडं ऑलरेडी एक पण ते ना थोडंसं लहान आहे म्हणजे लहान म्हणजे आता थोडंसं मोठ्यामध्ये करायचं होतं तर आणि काळ्यामध्ये ते पूर्ण गोल्डमध्ये आहे तर काळ्या मण्यामध्ये करायचं होतं काळे म्हणजे थोडी जास्त यूज करायचे होते त्यामध्ये तशामध्ये बघायचं होतं पण तिथं काही एवढे विशेष वाटले नाही मला कारण ना पाच सहा सॅम्पल दाखवले त्यांनी पण एवढे काही विशेष नाही वाटले त्यामुळं मग मी घेतले नाही आणि त्यांनी बोलले होते की आता परत मग परत जाणं होत नाही घे याच्यातलंच कुठलं तरी यातलंच कुठलं तरी घे पण मला नाही आवडलं मग नाही आवडल्यानंतर एकदा आपण घेतलं की नंतर मग म्हणजे अशी वस्तू गोल्डची काही घेतल्यानंतर सारखं सारखं काही बदलत नाही माणूस एकदा घेतली की कायमस्वरूपी तीच मग आवडली नाही आवडली तरी घालावंच लागते त्यामुळं मग मी ना घेतलं नाही तर त्यांना एक अंगठी केली आणि ते हत्ती आणले चेन एक मी घेतली होती परत मी म्हटलं खूप चेन झाल्या माझ्याकडं मग दुकानाच्या बाहेर यायच्या अगोदर परत ती पण वापस केली चेन कारण नको म्हणलं कारण चेन चेन पण खूप झालेल्या आहे तर मोडायला गेलं तर त्या चेनचं पायातल्या काहीच येत नाही चांदीच्या तर म्हणजे आपण असं जर विचार आला आता ही घालून जुनी झाली आहे जास्त दिवस झाले किंवा तुटली पगळली वगैरे तर आपण रिटर्न देऊन दुसरी घ्यायची म्हणलं तर काहीच येत नाही त्यामुळं मग राहू द्या म्हणलं चेन पण कॅन्सल केली आणि त्यांची अंगठी आणि हत्ती आणले तर मी हत्ती तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवते तर चला भेटूया त्याच्यात नेक्स्ट व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय